आपल्याला नवरा हवा असतो तर आपण आपल्या वडिलांसारखाच नवरा हवा असतो. सो त्या क्वालिटीज आपण बघतो.
बरोबर. हो.
सो मला ऐश्वर्या ते तुमच्याकडनं की असं सगळ्यांचा हे फोकस तुमच्यावर आहे, पण नवराही तेवढाच सपोर्टिव्ह असावा लागतो आणि तो समंजसपणा असल्यावरच ते नातं पुढे टिकून राहतं.
हो, अगदीच बरोबर आहे. तो सपोर्टिव्ह असलाच पाहिजे. म्हणजे एकमेकांना सपोर्ट करतच पुढे झालं पाहिजे. म्हणजे स्वभाव वेगवेगळे असू शकतात, काही काही अंशी मतं वेगवेगळी असू शकतात, पण एकमेकांसाठीचं जगणं हे कॉमन असलं पाहिजे. म्हणजे जसं मला त्याच्याबद्दल वाटतं तसं त्यालाही माझ्याबद्दल वाटून ते वाटणं राहिलं पाहिजे एकमेकांबद्दलचं. आणि तू म्हणालीस तसं होतंच की आपण आपल्या आयुष्याची म्हणजे आता 20-25 वर्ष, पण आधी 15 ते 20 वर्ष आपण आई-बाबांबरोबर घालवलेली असतात.
हं.
त्यामुळे बाबा हेच आपल्याला हाच आयडियल माणूस असं वाटत असतं आणि तो असतोच आपल्यासाठी. तर त्यांच्यातले सगळे गुण, त्यांचं वागणं आपण कुठेतरी नवऱ्यात शोधण्याचा प्रयत्न करत असतो. पण म्हणजे अविच्यात आणि माझ्या बाबांमध्ये एक खूप मोठी कॉमन गोष्ट आहे की ते म्हणजे आयुष्य हे पूर्णपणे उपभोगतात, आनंद घेतात त्या आयुष्याचा. म्हणजे मला माझ्या बाबांनीही म्हणजे सतत त्यांचं सांगणं असायचं की रडत राहायचं नाही, करायचं, हसत राहायचं, सगळ्या गोष्टी छान होणार, आपण पैसा खर्च करायला पाहिजे.
<chuckles>
म्हणजे आमची परिस्थिती, आम्ही अगदीच मिडल क्लास फॅमिलीतनं मी आले तेव्हा तर अगदीच लोअर मिडल क्लास असं म्हणू शकतो, आता तो वर्गच गेलाय. तर बाबा म्हणायचे की आपल्याकडे
<laughs>
संपला.
पैसा खर्च करायला पाहिजे, आपण पैसा खर्च केला कीच तो येतो, रडत राहायचं नाही, मजा करायची, अमुक करायचं, तमुक करायचं.
बरोबर.
तसं ह्याचा स्वभाव पण तोच आहे की अरे आता अगदी अलीकडचं उदाहरण देते मी.
हं.
आम्ही आता पाडव्यालाच आम्ही सोन्याचं काहीतरी घ्यावं म्हणून गेलो आणि तिथे गेल्यानंतर एकतर खूप रेट वाढलेत सोन्याचे. तर मी आधीपासून ह्याला म्हणत होते की आत्ता आपल्याला अशी गरज नाहीये की आता आपल्याला ही गोष्ट आपल्याकडे नाहीये तर ही घेऊया, अशी गरज नाहीये आता.
हं.
तर फक्त मुहूर्तासाठी काहीतरी घ्यायचं तर नको घेऊया, चल घेऊया आपण, बघूया काय.
हं.
आणि तिथे गेल्यावर एक छोटंसं कानातलं, म्हणजे मी त्यातल्या त्यात छोटं छोटं बघत होत्या, तर ते छोटंसं कानातलं 60-70 ला पडत होतं.
हं.
ते मी मला म्हटलं की नको, आपण नंतर घेऊ ना, जरा अजून पुढे थोड्या दिवसांनी रेट कमी होईल तेव्हा घेऊ.
हं. कमी झालं. हं.
घे, आवडला ना तुला, घेऊन टाक, पैसा येतो, पैशाचं काही टेन्शन नाही घ्यायचं.
<laughs>
आत्ता ही गोष्ट आवडली ना मग ती करून टाकायची. आत्ता ही करू शकतोय ना आपण, आत्ता कुणाकडनं उधार घ्यावे नाही लागत आहेत.
हं.
आपल्या 100 रुपयातले 60 रुपये जात आहेत ना, ओके ठीक आहे, करून टाक, घेऊन टाक. तर त्याचा स्वभाव पण तसाच आहे की ती मोमेंट, तो क्षण हा एन्जॉय करायचा. त्यामुळे म्हणजे आहे तसं सिमिलॅरिटीज.